रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का की आयुष्य अचानक वेगाने बदलतंय, जिथे प्रत्येक दार बंद झाल्यासारखं वाटतं तेवढ्यामध्ये एक अदृश्य शक्ती नवं दार उघडते आणि तोच क्षण आता तूळ राशीच्या आयुष्यामध्ये येत आहे. कारण 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर हा जो काळ आहे ना, त्या काळामध्ये देवगुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह हे तुमच्या कर्मस्थानामध्ये विराजमान होणार आहेत, म्हणजेच 10व्या भावामध्ये विराजमान होणार आहेत. तर या प्रवेशानंतर तुमचं नशीब केवळ बदलणार नाही, तर ते पुन्हा जन्म घेणार आहे. तुमच्या नशिबाचा नवा जन्म होईल. कधी कधी आयुष्यामध्ये अशी एक वेळ येते जिथे नशीब, कर्म आणि कृपा या तिन्ही गोष्टी एका बिंदूवर येतात आणि तोच क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येत आहे. या 46 दिवसांमध्ये हा काळ तुमच्या नशिबाचं गुप्त कोडं उलगडणार आहे. पण काय घडणार आहे पुढे हा एक प्रश्न नक्कीच तुमच्या मनामध्ये राहणार आहे. तर चला आता आपण जाणून घेऊया की नेमकं या 46 दिवसांमध्ये, 1.5 महिन्यामध्ये असं काय घडणार आहे वेगळं माझ्या आयुष्यामध्ये तूळ राशीवाल्यांसाठी. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होईल किंवा कोणत्या गोष्टीचा तुम्ही अनुभव घेणार आहात तर ती गोष्ट तुम्ही मला सांगायला विसरायचं नाहीये कमेंटमध्ये की नेमकं तुमच्या आयुष्यामध्ये या 46 दिवसांमध्ये काय घडलेलं आहे. बघा आता कर्मस्थानातील गुरु हा तुम्हाला काय फळ देणार आहे. गुरु तुमच्या कर्मस्थानामध्ये विराजमान होणार आहे, तर प्रगतीचा ध्रुव तारा उगवतोय, नशिबाचा रस्ता सुरू होत आहे. हा काळ आहे उत्थानाचा, मान सन्मानाचा आणि प्रसिद्धीचा. नोकरीमध्ये प्रमोशन होईल, उन्नती होईल, नवीन व्यवसाय, नवीन दिशा आणि नवीन ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. सोबतच राजकारण, समाजसेवा, पब्लिक डीलिंग या क्षेत्रामध्येही तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे. इथेही तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये चमकणार आहात, लोकांच्या चर्चेमध्ये राहणार आहात. तुमच्या नावाचा झेंडा आता उंच फडकणार आहे. फक्त विश्वास ठेवा गुरुच्या कृपेवर. आता बघा, धनस्थानावर गुरुची दृष्टी आहे, ती पण पूर्ण. मग संपत्तीचा गुप्त दरवाजा उघडतोय, तुमचा धनप्रवाह सुरू होईल, पण तो साधा नाही, तो गूढ आणि अनपेक्षितरित्या असणार आहे. तुम्हालाही कळणार नाही की कुठून धन येत आहे किंवा कुठून तुम्हाला आर्थिक लाभ मिळणार आहेत. अचानक मिळालेला आर्थिक फळ किंवा एखादं जुनं अडकलेले पैसे पण तुम्हाला परत मिळतील, काहीही प्रयत्न तुम्ही न करता. म्हणजे ज्याची तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती असे काही गेलेले पैसे किंवा तुम्ही कधीतरी पूर्वी कोणाला मदत केलेले पैसे होते ते परत मिळतील.
आणि ह्या सगळ्या चमत्कारिक गोष्टी या महिन्यामध्ये किंवा या काळामध्ये शक्य होणार आहेत. फक्त तुम्ही त्याचा लाभ घ्या आणि याच्यामधली कोणती गोष्ट तुमच्यासोबत घडली किंवा घडणार आहे ते तुम्ही मला सांगायला विसरायचं नाही आहे. तुमच्या बोलण्यामध्ये जादू येईल, लोक तुम्हाला ऐकतील, तुमच्यावर विश्वास ठेवतील. लेखन म्हणा, फूड इंडस्ट्री, मीडिया, कम्युनिकेशन या क्षेत्रामध्ये तुम्हाला भव्य यश मिळणार आहे. परंतु लक्षात ठेवा, हे धन केवळ नशिबावर नाही तर तुमच्या वाणीवर तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांना अट्रॅक्ट कराल, मोहित कराल आणि तुमचं काम त्यांच्याकडून अगदी सहज रीतीने करून घ्याल. कारण तुम्ही जे काही डील करणार आहात किंवा जे काही तुमचं वक्तृत्व असणार आहे ना, ते एक वेगळ्याच शैलीवर गेलेलं असणार आहे या 46 दिवसांमध्ये. त्यामुळे या काळामध्ये तुमची वाणी किंवा तुमचं जे वक्तृत्व आहे, बोलणं आहे, ते खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहेत. यश तुम्हाला फक्त त्याच्या आणि त्याच्या जोरावर मिळणार आहे. असं जर काही घडलं तर मला सांगायला तुम्ही विसरायचं नाही आहे. आता बघा, सुखस्थानावर गुरुची पूर्ण दृष्टी आहे. घरामध्ये प्रवेशते प्रकाशाची लहर, घरामध्ये शांती, समृद्धी आणि शुभकार्याचे वातावरण निर्माण होणार आहे. नवीन घर म्हणा, नवीन वाहन खरेदीचे योग आहेत. शेती, मालमत्ता इत्यादींमध्ये पण तुम्ही काही सुखद आणि महत्त्वाचे निर्णय घ्याल. आईशी संबंधित काही आनंदाच्या वार्ता मिळतील. तिच्यासोबत असलेले संबंध अधिक सुखद आणि गोड होतील. काहींना तर आईकडून आशीर्वाद स्वरूप धनलाभ देखील संभवत आहे. बघा, असं जर काही घडलं तर मला प्लीज तुम्ही सांगा नेमकं काय घडलं ते. घरामध्ये यज्ञ, पूजा, आध्यात्मिक वातावरण तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. घरामध्ये दिवा पेटेल आणि त्याच्या प्रकाशामध्ये तुमचं नशीब झळाळून उठणार आहे. शत्रुस्थानावर आता बघा गुरुची पूर्ण दृष्टी आहे, म्हणजेच तुमच्या षष्टम भावामध्ये, तर विजयाची घोषणा मिळेल. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न केला होता आतापर्यंत किंवा इथून पुढे जर करतील तरी पण त्यांच्यावर आता गुरुच्या नजरेचा वज्र कोसळणार आहे आणि तुमचे शत्रू आपोआपच शांत होतील किंवा पराभूत होतील. जुने आजार, जुने वाद, कोर्ट कचेऱ्यांचे जे काही विषय आहेत त्या सगळ्या गोष्टींमध्ये पण तुम्हाला विजयच मिळणार आहे. सोबतच वडिलांकडून धनलाभ किंवा कौटुंबिक सन्मान होणार आहे या काळामध्ये आणि ह्या पण गोष्टी जास्त वाढण्याची शक्यता आहे. मनातील जी एक चिंता तुम्हाला रात्री जागवत होती ती चिंता पण आता नष्ट होईल. कोणत्याही प्रकारची एक चिंता तुम्हाला सतत त्रास देत होती या काळ बऱ्याच दिवसांपासून, तर ती चिंता आता संपणार आहे, मिटणार आहे. हा काळ आहे तुमच्या मुक्तीचा, तुमच्या अंधाराला प्रकाश भेटणार आहे. तर बघा, तूळ राशीवाल्यांसाठी 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर हा काळ फक्त ग्रहबल नाही, ग्रहबदल नाही आहे, तर हा काळ आहे तुमच्या कर्माचा पुनर्जन्म. गुरु तुमचं भाग्य पुनर्लेखन करणार आहे, पण लेखणी ही तुमच्या हातामध्ये असणार आहे. जर तुम्ही विश्वास आणि प्रयत्न यांचं संतुलन राखलं तर हा काळ तुम्हाला त्या उंचीवर नेईल जिथून जग तुमचं नाव घेईल. अंधार संपलेला आहे आणि या गुरुचा प्रकाश तुमच्या जीवनामध्ये उतरत आहे. फक्त त्याला तुम्ही स्वीकारायला हवं आहे. गुरु आता तुमच्या कर्मामध्ये तेज आणणार आहे. पण लक्षात ठेवा, गुरु जेव्हा कृपा करतात ना, तेव्हा फक्त मेहनती लोकांवरच ती कृपा पडत असते. मग आपल्याला मेहनत, प्रयत्न, कष्ट हे खूप करावे लागतील. तुमचं नशीब पुन्हा तुम्ही लिहू शकतात. फक्त तुमचा विश्वास आणि प्रयत्न दोन्हीही जागे ठेवा. आता ह्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये या 46 दिवसांमध्ये घडणार आहेत. तर याच्यातली नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवला आहात किंवा अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मला कमेंट करून सांगायच्या आहेत. कारण मलाही जाणून घेण्याची इच्छा आहे की नेमकं गुरुबदलामुळे तूळ राशीवाल्यांच्या आयुष्यामध्ये असं काही वेगळं चमत्कारिक घडलेलं आहे किंवा घडणार आहे. तर जी माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून भरपूर लोकांना तुमच्यासारखा जसा तुम्हाला लाभ होत आहे तसंच तुमच्या आसपासच्या व्यक्तींना, प्रियजन व्यक्तींना हा लाभ मिळेल आणि त्यांच्या पण आयुष्यामध्ये काही त्यांना निर्णय घेणे सोपे जाईल, एक दिशा त्यांना मिळू शकेल, एक वेगळं काहीतरी त्यांना आनंद मिळेल, आत्मविश्वास मिळेल. तर आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि ही दिवाळी तुमच्यासाठी कोणता फटाका घेऊन आलेली आहे नेमकं ते मला तुम्ही सांगायला विसरायचं नाही आहे. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.